नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टेट दोन हजार बावीसच्या अगेन्स्ट शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा चालू आहे. ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये रिसेंटली पोर्टलवरती बुलेटिन आलं होतं, त्यात त्यांनी सांगितलं शेवटच्या टप्प्यामध्ये ज्या आस्थापना आहेत त्यांना ॲड देण्यासाठी संधी द्यायची आहे. तीन तारखेपासून पाच मे पर्यंत त्यांना संधी देण्यात आली होती आणि आज एक नोटीस आली आहे की सगळ्यांना परत एकदा प्राधान्यक्रम देता येणार आहे. सो प्राधान्यक्रम देताना तीन मुख्य विद्यार्थी समोर आहे, ज्यांनी ऑलरेडी प्राधान्यक्रम दिलेला आहे, ज्यांनी ऑलरेडी दिलेलाच नाही आतापर्यंत, आणि तिसरा म्हणजे ज्यांनी दिलेला असून सुद्धा त्याच्यात क्रम चुकला असेल, आणि कदाचित चौथा मुद्दा असेल की नवीन अपडेट आलेल्या जाहिरातीनुसार परत त्यांना प्राधान्यक्रम बदलायचे असतील, तर अशा सगळ्या उमेदवारांना इथे प्राधान्यक्रम लॉक करायला संधी असणार आहे. ज्यांनी आतापर्यंत प्राधान्यक्रम लॉक केले नसतील त्यांना सुद्धा संधी आहे. सो या राहिलेल्या या डेट विहित कालावधीमध्ये डेटमध्ये तुम्हाला प्राधान्यक्रम द्यायचे आहे, लॉक करून टाकायचे. मात्र ज्या विद्यार्थ्यांनी स्व प्रमाणपत्र सेल्फ सर्टिफाईड करून ठेवलेलं आहे त्यांनाच संधी आहे. ज्यांनी सेल्फ सर्टिफिकेशनची लास्ट मुदत होती त्या मुदतीत केलं नसेल त्यांना मात्र संधी नाही आहे. सो ज्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन केलंय त्यांना इथे प्राधान्यक्रम दिसतील आता, आणि ज्यांना वाटतंय की मी ऑलरेडी केलेलं आहे सर काय करू, ते सगळे डिलीट करा, डिलीट करून परत प्राधान्यक्रम जनरेट करा आणि लॉक करा. त्याबाबत ह्या निवेदनमध्ये प्रसिद्धी पत्रकात काय सांगितलं थोडक्यात बघूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगत पण चला, लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्यापर्यंत प्रॉपर माहिती पोहोचवण्याचं एकमेव साधन महाराष्ट्रातलं Ignite Academy. चला आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जा तुम्हाला मी ह्या दोन प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सांगतो, कोणाला कोणाला संधी मिळणार आहे. तिकडे जाण्यापूर्वी टेट दोन हजार पंचवीस, आता बावीसला तुम्हाला जर कमी मार्क असेल तर ठीक आहे, तुम्ही प्राधान्यक्रम द्याच, पण पुढे तुम्हाला दोन हजार पंचवीस ची पण तयारी साईड बाय साईड चालू करायची असेल तर इग्नाइटची ही बॅच आहे गुरु सिक्स पॉईंट ओ, लगेच जॉईन करा. राहिल्या वीस दिवसात तुमची एक्झाम होणार, जास्त वेळ मिळू शकत नाही. शेवटच्या टप्प्यात तुम्हाला ही रिव्हिजन करणारी पण बॅच असू शकते, शेवटच्या टप्प्यात तुम्हाला दोन चार दहा पंधरा वीस मार्क वाढवून देणारी पण ही बॅच असू शकते. टेस्ट सिरीज सुद्धा जवळपास तुम्हाला पाचशे टेस्ट सिरीज फ्री आहे. टेस्ट सिरीजच्या माध्यमातून समजून घ्या तुम्ही कुठे वीक आहात. हे सगळं तुम्हाला फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये अवेलेबल आहे. आता लगेच बॅच जॉईन करण्यासाठी ॲप डाउनलोड करा, काही अडचण तर ह्या नंबरला कॉल करा आणि विशेष सोळा टेस्ट सिरीज तुम्हाला फ्री, त्या पण जॉईन करा. आता बघा, काही काल परवाच मी तुम्हाला एक व्हिडिओ घेऊन आलो होतो, त्यात सांगितलं तुम्हाला की शिक्षक भरतीसाठी प्राधान्यक्रमात नोंदीची संधी मिळणार आहे. उमेदवारांसाठी सोमवार नंतर तीन दिवस सुविधा खुली होणार. काल सोमवारी मी व्हिडिओ घेतला होता, आज मी तुम्हाला सांगतो ही ओपन झालेला आहे. सो इथे सकाळी न्यूज पण दिली होती बघा, शिक्षक होण्याची संधी हुकणार, पण ते लक्षात घेऊन नव्याने ही सचिंद्र प्रताप सिंह राज्य शिक्षण आयुक्त यांनी ही नोटीस जारी केलेली आहे आणि तुम्हाला ज्यांनी प्राधान्यक्रम लॉक केला नव्हता त्यांना सुद्धा इथे प्राधान्यक्रम जनरेट होऊन लॉक करता येणार आहे.
सहा तारखेचं म्हणजे आजचंच हे प्रसिद्धीपत्रक आहे, सहा पाच दोन हजार पंचवीसचं प्रसिद्धीपत्रक आहे. तुम्हाला मी डायरेक्ट प्रसिद्धीपत्रकचा ओव्हरव्ह्यू करून देतो. हे प्रसिद्धीपत्रक आलेले बघा, यात त्यांनी विषय काय सांगितलाय, पोर्टल मार्फत शिक्षक भरतीसाठीच्या रिक्त जागांसाठी प्राधान्यक्रम जनरेट व लॉक करण्याबाबतचं हे प्रसिद्धीपत्रक त्यांचं आलेलं आहे. आता हे डिटेल प्रसिद्धीपत्रक मी तुम्हाला सांगणार आहे, फक्त ओव्हरलुक करून घ्या तुम्ही. हे प्रसिद्धीपत्रक तुमच्यासाठी असणार आहे, ज्यामध्ये डिटेलमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला कोणाला कोणाला प्राधान्यक्रम देण्यात आलेले आहे आणि प्राधान्यक्रम देण्याबाबतची त्यांनी सूचना पण दिलेली आहे. आणि अडचण आली तर युजू पवित्र दोन हजार बावीस ॲट जीमेल डॉट कॉम यावरती मेल पण करायला लावलेला आहे. ओके, आता मी तुम्हाला हे डिटेलमध्ये सांगतो बघा. सहा तारखेचं नोटिफिकेशन आहे, दुसऱ्या टप्प्याचं नोटिफिकेशन आहे, पदभर तुम्हाला प्राधान्यक्रम लॉक करण्यासंदर्भातलं नोटिफिकेशन आहे. थोडक्यात समजून घेऊ याच्यात बघा काय काय दिलंय. उमेदवारांसाठी प्राधान्यक्रम जनरेट करणे लॉक करण्याबाबतच्या दिनांक चोवीस चार दोन हजार पंचवीस व अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीसच्या सूचनांचे अवलोकन करावे. सदरच्या सूचना योग्य त्या फेरफारांसह लागू राहतील. मग काय बदल केला त्यांनी बघूया. काही व्यवस्थापनांनी शिक्षकांच्या रिक्त पदांच्या जाहिराती पोर्टलवर नावाने प्रसिद्ध झाल्यामुळे, झालाय का? यस झालाय. कोणत्या झाल्या ते पण मी तुम्हाला दाखवतो, कोणत्या झाल्या ते पण तुम्हाला दाखवतो. अशा व्यवस्थापनांचे प्राधान्यक्रम देखील दिनांक पंचवीस चार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या जाहिराती प्राधान्यक्रमासोबतच पात्र उमेदवारांना उपलब्ध होतील. आता हा शब्द जरी हे पात्र उमेदवार जे असतील त्यांनाच होईल, तर सगळ्यांनाच ओपन झालेला आहे, फक्त त्यांनाच ते प्राधान्यक्रम येतील जे पात्र आहे, मात्र सगळ्यांनाच ओपन झालेला आहे. आता त्या ऍड कोणत्या कोणत्या तुम्हाला त्या ऍड पण मी थोडक्यात दाखवतो बघा. ऍड कोणत्या आलेल्या आहेत थोडक्यात त्या ऍड पण आपण बघूया इथे. जस्ट मिनिट, हा त्या ऍड तुम्हाला मी शो करतो इथे बघा. चार प्रकारच्या ऍड विदाऊट इंटरव्ह्यू साठी अपलोड झाल्या आहेत. झेडपीच्या ऍड आहेत कोणत्या आहेत? पहिलं म्हणजे काय, तुम्हाला भंडाऱ्याची ऍड आली बघा, भंडारा दिसतंय, एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी भंडारा, भंडाऱ्याची ऍड आली आहे आणि मोठी जाहिरात आहे. कधी आहे, प्रसिद्धी दिनांक कधी आहे, पाच तारखेला ही प्रसिद्ध करण्यात आली पोर्टलवरती, बरोबर. मान्य दिनांक काय, तीन पाच ला मान्यता मिळाली, पाच पाच ला त्यांनी प्रसिद्ध केली. मग यामध्ये त्यांनी आरक्षण निहाय सांगितलं बघा, भंडाऱ्याच्या आरक्षण या जागा टोटल किती आहे, अठ्ठावन्न जागा आलेल्या आहेत. मग त्यामध्ये तुम्ही कॅटेगरीनुसार बघू शकता, एस सी ला टोटल महिलांना चार, माजी सैनिक दोन, अंशकालीन एक, प्रकल्प एक, खेळाडू एक आणि ओपन तीन, अशा बारा एस सी ला आहे. एस टी ला तुम्हाला टोटल जागा आठ बघायला मिळतील. पेसाला जागा नाही आहे, एन टी अ ला जागा सहा आहे, ब ला जागा नाही आहे, क ला जागा सहा आहेत, ड ला जागा पाच आहेत, इतर मागास प्रवर्ग ओबीसी ला सहा आहे, एस बी सी ला झिरो आहे, ई डब्ल्यू एस ला तेरा आहे, एस सी बी सी ला तीस आहे आणि खुल्या प्रवर्गाला अठ्ठावन्न जागा समांतर आरक्षणानुसार दिलेल्या आहे. बाकी दिव्यांग उमेदवारांना चार टक्के जागा त्यांनी दिलेल्या आहे, त्यामध्ये अस्थिव्यंग एक आहे, कर्णबधीर एक आहे, अल्पदृष्टी किंवा अंध एक आहे, I D M D असे म्हणून चार तुम्हाला दिलेले आहे. अनाथांसाठी सुद्धा तुम्हाला एक जागा दिली आहे, अनाथ संस्थात्मक असावा त्यांना जाहिरात दिली आहे. टोटल जागा एकशे चौवेचाळीस आहे झेडपीच्या. ह्या ह्या ज्या जागा आहेत ना ह्या कुणासाठी आहे, त्यांचं पेमेंट पण त्यांनी दिले बघा, सोळा हजार पर्यंत पेमेंट आहे. आणि ह्या जाहिरात तुम्हाला बघायला मिळतील एक ते पाच, एक ते पाच आणि सात ते आठ या दोघंही वर्गांसाठी, दोघंही गटासाठी ह्या ॲड आलेल्या आहेत. सो ही भंडाऱ्याची एक झाली. भंडाऱ्याची अजून सहा ते आठ वर्गाला पण एक जाहिरात आली बघा. एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी भंडारा ही पण जाहिरात आली झेडपीची, पाच तारखेला आलेली आहे. टोटल जागा यांच्या आहेत तेवीस. या तुम्ही संवर्गाने या बघू शकता. टोटल एस सीला नाही आहे, एस टीला दोन आहे, पेसाला नाही आहे. त्यानंतर इथे एन टी क ला एक आहे, एन टी ड ला एक आहे, एस बी सीला ओबीसीला सात आहे, एस बी सीला नाही आहे, ई डब्ल्यू एस नाही, एस सी बी सीला तीन आहे, खुल्याला नऊ आहेत. अशा टोटल बघा तेवीस जागांचं नोटिफिकेशन हे भंडाऱ्याचं. कोणत्या वर्गासाठी तर सात ते आठ वर्गासाठी सोळा हजार पेमेंट असणार आहे. आणि विषय पण दिले बघा सात ते आठ वर्गांसाठी माध्यम, माध्यम सगळं मराठी आहे, विषय ऑल सब्जेक्ट एक आहे, त्यानंतर मॅथमॅटिक्स सायन्स पण आहे, लँग्वेज मराठी पण आहे, सोशल सायन्स आहे. विद्यार्थ्यांना लागणार बघा किती विद्यार्थी लागणार त्यांनी इकडे टाकलेले बघा, ही विद्यार्थ्यांची संख्या पण त्यांनी टाकलेली आहे, बरोबर आहे. क्वालिफिकेशन काय असं ते पण टाकलंय. सहा ते एक ते पाच, सहा ते आठ वर्गांसाठी ही जाहिरात आलेली आहे. बघा इथे वर्ग त्यांनी टाकले एक ते चार पाच वर्गासाठी त्यांना लागणार आहे पाच शिक्षक आणि सहा ते आठला याप्रमाणे आठ सहा सात पाच असे तेवीस जागांसाठी जाहिरात आहे. सेम गोंदियाची पण जाहिरात ही ऍड झाली विदाऊट इंटरव्ह्यूला. बघा गोंदियाची जाहिरात आहे, एज्युकेशन ऑफिसर गोंदिया दिसतंय, गोंदिया. गोंदियाच्या जागा किती आहे, कमी जागा द्या, पाचच जागा आल्या, तुम्ही कॅटेगरीनुसार बघू शकता. इथे जागा कुणाला आलेल्या आहेत तर एक जागा जी आहेत ना, एक जागा ही आहे विशिष्ट मागास प्रवर्ग, सॉरी एक जागा जी आहे ती ईडब्ल्यू एस ला आहे, त्यानंतर एक जागा एस सी बी सी ला आणि खुलांसाठी तीन जागा, असे त्यांचं ही ऍड आली आहे. एकूण जागा आहेत पाच. कोणत्या वर्गांसाठी आहे तुम्ही इथे बघू शकता, वर्ग वर्ग आहेत हे एक ते पाच आणि सहा ते आठ वर्ग आहे. Higher secondary, higher secondary, higher secondary, higher secondary सगळे. अनुदान प्रकार ॲडेड आहे. विषय chemistry, physics, economics, politics science, language English Marathi चालणार आहे. हे शिकवण्याचे माध्यम आहे English English Marathi Marathi Marathi. Post इथे सगळं पात्रता त्यांनी दिलेली आहे, ते उमेदवार इथे लागणार आहे. त्यानंतर पुढची ॲड गोंदियाची झालेली, गोंदियाची ॲड आहे education officer primary Gondia. Education ऑफिसरची जागा किती आहेत बघा, इथे जागा आहे टोटल चौदा जागा आहेत, हे पण तुम्ही बघू शकता. कॅटेगरीनुसार जागा आहे चौदा. आणि इथे कुणाला लागणार आहे तर वर्ग त्यांनी दिले बघा नऊ ते दहा साठी, नऊ ते दहाला इथे लागणार आहे. मॅथमॅटिक्ससाठी पाच जागा आहे, नऊ ते दहाला इथे लँग्वेजसाठी दोन जागा आहे आणि इथे नऊ ते दहा साठीच तुम्हाला मराठीसाठी सात जागा, अशा टोटल चौदा जागा आहे नऊ ते दहा वर्गांसाठी असणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ह्या झाल्या काय विदाऊट इंटरव्ह्यूच्या जाहिराती आलेल्या आहे, गोंदिया आणि भंडाराच्याच आलेल्या आहे. अपेक्षित जास्त होत्या त्या काय आलेल्या नाहीये, गोंदिया भंडाराच आलेला आहे. विदाऊट इंटरव्ह्यू मात्र भरपूर ॲड आलेली, विदाऊट इंटरव्ह्यूची पण लिस्ट भरपूर, सॉरी विथ इंटरव्ह्यूची भरपूर मोठी लिस्ट आहे. तुम्ही वेबसाईटला जर गेलात ना, वेबसाईटला जाऊन तुम्हाला इथे बघायला मिळेल. इथे डाउनलोड पण तुम्ही करू शकता वेबसाईटला जाऊन, जसं की पवित्राची वेबसाईटला तुम्ही गेलात तर इथे तुम्हाला डाउनलोडचा ऑप्शन आहे बघा. इथे डाउनलोडवर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला additional approved advertisement phase two with interview, with इंटरव्ह्यूची इथे क्लिक केलं की तुम्हाला ह्या जाहिराती बघायला मिळतील बघा. विथ इंटरव्ह्यू इथे डाउनलोड होऊन जातात. इथे गेलात तुम्ही, इथून तुम्ही चेक करू शकता विथ इंटरव्ह्यूसाठीचे.
सेकंड फेजला ह्या एवढ्या जाहिराती आलेल्या. आता मी सगळं तुम्हाला दाखवत नाही, तुम्ही जसं मी तुम्हाला प्रोसेस सांगितले कशावरती पण क्लिक करा, समोर ॲड ओपन होते. जसे की ही जाहिरात विथ इंटरव्ह्यू आलेली जाहिरात आहे, सुरेश सखाराम सुरवासे शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूरची जाहिरात आहे. बघा किती जागाला इथे इथे जागा आहे टोटल चार. अशा सगळ्या तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला आत्ता जे सांगितलं डाउनलोड करण्याचा पर्याय सांगितला त्यानुसार जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि इथे सगळ्या जेवढ्या ॲड तुम्हाला दिसत इथे बघा, या सगळ्या ॲड दिसत आहे तुम्हाला, सगळ्यांवर तुम्ही क्लिक करू शकता. तुम्हाला गलत हा ह्या सगळ्या ॲडवरती क्लिक करून तुम्ही ॲड जाहिरात बघू शकता. आता मी सगळं दाखवत बसत नाही, तुम्हाला हे चेक करून घ्या तुम्ही एकदा. ओके, म्हणजे नवीन प्राधान्यक्रम तुम्हाला जनरेट होणार आहे, त्याची काळजी घेऊन प्राधान्यक्रम नीट द्या, विथ आणि विदाऊट दोघंही ॲड होणार आहे. ओके, आता त्यांनी सूचनेमध्ये काय सांगितलं बघा, कोणाला कोणाला चान्स आहे ते थोडक्यात दाखवतो तुम्हाला. बघा, दिलेल्या जाहिरातीच्या उमेदवारांनी अभ्यास करावा. सदर जाहिराती उमेदवारांना संकेतस्थळ होम पेजवर डाउनलोड या मेनूमध्ये पाहता येतील. विदाऊट इंटरव्ह्यू और विथ इंटरव्ह्यू ह्या दोन्ही प्रकारच्या जाहिराती स्वतंत्रपणे उपलब्ध आहेत. जाहिराती डाउनलोड करून बघू शकता तुम्ही. नवीन ॲड झाल्या पण वेगळ्या दिल्या त्यांनी आणि ऑलरेडी पहिले होत्या त्या पण दिलेल्या तुम्ही. दोघांचा नीट अभ्यास करायचा, तुम्ही कुठे कुठे पात्र होतात, प्राधान्यक्रम कुठे जनरेट होतात ते डाउनलोड करा, तुमचे प्राधान्यक्रम डाउनलोड करा आणि त्यामध्ये तुम्ही सिक्वेन्स ठरवा. आता इथे प्राधान्यक्रम कसे जनरेट करायचे या संदर्भात माझा व्हिडिओ ऑलरेडी मी घेतलाय, त्याला भरपूर निकष आहे, से सो निकष सगळे चेक करा, प्राधान्यक्रम ठरवा आणि एवढ्या दोन दिवसामध्ये प्राधान्यक्रम देऊन टाका. ओके, तर त्या अजून काय सांगितलं बघा, तुम्हाला प्राधान्यक्रम कधीपर्यंत जनरेट करून लॉक करायचे आहे, म्हणजे प्राधान्यक्रम ठरवून लॉक करायचे आठ तारखेपर्यंत, म्हणजे दोनच दिवस आहे, आठ तारखेला रात्री बारापर्यंत. पण विद्यार्थी मित्रांनो आज आहे सहा तारीख, उद्या रात्रीपर्यंत तुम्ही लॉक करा, अडचण येते, हँग होऊन दे साईड आणि परत मग तुम्ही परत म्हणता आम्हाला लॉक करता आला नाही, डेट शक्यतो वाढून मिळणार नाही, उद्या संध्याकाळपर्यंत करा प्रोसेस. कसे जनरेट करा, कसे प्राधान्यक्रम ठरवायचे याचा व्हिडिओ मी घेतला आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, जाऊन चेक करा आणि फॉलो करा. त्यानंतर आता कोणाला भरता येईल त्यांनी सांगितलं बघा, वाढीव जाहिरातींचे प्राधान्यक्रम प्राप्त होण्यासाठी सर्व उमेदवारांना काय सांगितलं, सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की पहिला मुद्दा, यापूर्वी लॉक केलेले प्राधान्यक्रम अनलॉक व डिलीट करून नव्याने प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणे आवश्यक आहे. नाही याच्या पहिल्याच्या उमेदवारांनी जर केलं नाही तर पूर्वी जे केले तेच प्राधान्यक्रम तुमचे गृहीत धरले जातील. आता नव्याने ऍड झालेल्या ज्या जाहिराती ना त्याचे प्राधान्यक्रम तुम्हाला तुम्ही जर लॉक नाही केले आता परत नव्याने तर ते गृहीत धरले जाणार नाही. दुसरा मुद्दा, यापूर्वी ज्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट केलेले आहेत मात्र लॉक केलेले नाहीत अशा उमेदवारांनी जनरेट केलेले प्राधान्यक्रम डिलीट करून नव्याने प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणे आवश्यक आहे. त्यांनी प्राधान्यक्रम काय जनरेट केले पण लॉक केलेच नव्हते, सो त्यांनाही परत करता येईल, पण पूर्वीचे डिलीट करा, परत एकदा रिफ्रेश जा, चेक करा आणि तुम्ही प्राधान्यक्रम देऊन लॉक करा. आणि तिसरा मुद्दा खूप खूप महत्वाचा आहे, काही विद्यार्थ्यांचे या संदर्भात मागणी आणि फोन पण होते आम्हाला, ज्या उमेदवारांनी यापूर्वी प्राधान्यक्रम जनरेट केलेले नाहीत व जाहिरातीनुसार नमूद पदास पात्र असतील तर त्यांना नव्याने प्राधान्यक्रम जनरेट करता येतील. अशा उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करता येतील. सो नवीन विद्यार्थ्यांनी केलंच नाही प्रोसेस, त्यांना पण इथे सूचना त्यांनी दिलेली आहे. सो फॉलो करा. जनरेट केलेले प्राधान्यक्रम अनलॉक डिलीट करून नव्याने जनरेट करण्यासाठी संधीची मर्यादा असणार नाही. हा पण मुद्दा महत्वाचा आहे. म्हणजे तुम्हाला पूर्वी होते बघा तीनदा तुम्ही लॉक करू शकता असं आहे का? नाही, अनलिमिटेड टाइम आहे. सो तुम्ही अनलिमिटेड टाइमला लॉक करू शकता, काही अडचण नाही. आठ तारखेला रात्री बारा वाजेपर्यंत. आता बघा त्यांनी ह्या वेबसाईटवरती दिलेल्या मुदतीत स्व प्रमाणपत्र म्हणजे सेल्फ सर्टिफाईड पूर्ण केलेल्या, दुरुस्त केलेल्या व प्रमाणित केलेल्या, काय सर्टिफाईड केलेल्या उमेदवारांना या प्रक्रियेत सहभागी होता येईल. फक्त त्यांनाच लॉग इन उपलब्ध होईल. बाकीच्यांनी जर सेल्फ सर्टिफाईड केलं नसेल तर त्यांना हे ओपन होणार नाही. प्राधान्यक्रम जनरेट करून ते लॉक करण्यासाठी उमेदवारांना user manual for preference generation TET दोन हजार बावीस या नावाने होम पेजवर युजर मॅन्युअल पण त्यांनी उपलब्ध करून दिलाय. हे बघण्यापेक्षा माझा व्हिडिओ बघून घ्या, लवकर कळून जाईल तुम्हाला. उमेदवारांना लॉग इन केल्यानंतर जनरेट प्रेफरन्स या मेनूचा वापर करून मुलाखतीशिवाय विथआउट इंटरव्ह्यू आणि मुलाखतीसह या दोन्ही प्रकारच्या प्राधान्यक्रमांची यादी स्वतंत्रप्रमाणे जनरेट करून करता येईल. प्राधान्यक्रम जनरेट केल्यानंतर जनरेट झालेल्या प्राधान्यक्रमाबाबत आवश्यक ती खात्री उमेदवारांना करता येईल. प्राधान्यक्रम दोन्ही वेगळे असणारे, विथ इंटरव्ह्यू विदाउट इंटरव्ह्यूचे दोघे वेगळे. तुम्हाला दोन्ही जनरेट करायचे आणि दोन्ही लॉक करायचे. लक्षात घ्या, दोघे करावं लागतील तुम्हाला, करायचे एकच करायचे नाही, दोन्ही करायचे. काही मुलं एकच करतात झालं माझं असं म्हणतात, असं चालणार नाही, दोघेही करा, नाहीतर दुसऱ्यासाठी विचार केला जाणार नाही तुमचा. मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारच्या पर्यायासाठी पात्र उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होतील. या दोन्ही प्रकारच्या नियुक्तीचे प्राधान्यक्रम उमेदवार जनरेट व लॉक करू शकतील. तथापि मुलाखतीशिवाय या प्रकारामध्ये शिफारस झालेल्या उमेदवारांच्या मुलाखतीसह या प्रकारातील वरच्या गटांसाठी अर्हतेनुसार प्राधान्यक्रम विचारात घेतले जातील. आता उदाहरणार्थ मुलाखतीशिवाय विदाऊट इंटरव्ह्यू तुमचं जर सिलेक्शन झालंय एक ते पाच गटाला, तर याच्यावरचे जे गट आहे सहा ते आठ, नऊ ते दहा आणि अकरा ते बारा याच ठिकाणी तुमचा विथ इंटरव्ह्यू साठी विचार केला जाईल. इथे जर तुमची एक ते पाच मध्ये नियुक्ती झाली तर बरोबर आहे, याच गटासाठी पुढे मात्र तुमचं विथ इंटरव्ह्यूला सिलेक्शन होणार नाही. किंवा एखाद्या उमेदवाराचं एक ते पाच, सॉरी एखाद्या उमेदवाराचं सहा ते आठ ला नियुक्ती झाली आहे, नियुक्ती झाली आहे, कशी झाली आहे, विदाऊट झाली आहे, विदाऊट झालेली आहे. सो याचा पुढे विचार फक्त नऊ ते दहा आणि अकरा ते बारा साठीच केला जाईल असं यांचं म्हणणं आहे. अर्हतेनुसार प्राधान्यक्रम विचारात घेतले जातील वरच्या गटांसाठी, फक्त लक्षात घ्या वरच्या गटांसाठी. पुढे पुढे काय सांगितलंय, उमेदवारांना प्राधान्यक्रम लॉक करण्यासाठी दिनांक सहा ते आठ असा कालावधी देण्यात येत आहे. तथापि ऐनवेळी उद्भवणाऱ्या समस्या, अडचणी इत्यादी लक्षात घेऊन उमेदवारांनी त्यांचे प्राधान्यक्रम वेळीच लॉक करावे. हा मुद्दा तुमचा जरा महत्वाचा आहे, हा नोट करून ठेवा, नीट बघा याच्यामध्ये.
पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. उमेदवारांना मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारात सहभागी व्हायचे असल्यास दोन्ही प्रकारचे प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणं गरजेचं आहे. जर तुम्ही दुसरा लॉक केला असेल याचा अर्थ असं समजलं जाईल तुमचा तिथे इंटरेस्ट नाही, पण तुमचा इंटरेस्ट तर आहे, करावं लागेल. दुसरं काय, जे उमेदवार विहित मुदतीत प्राधान्यक्रम जनरेट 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 करून लॉक करणार नाही तर ते उमेदवार निवडीच्या कोणत्या टप्प्यावर विचारात घेतले जाणार नाही, नंतर रिक्वेस्ट चालणार नाही, आत्ता जनरेट करावं लागेल. प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यापूर्वी उमेदवारांनी स्वतःच्या शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अर्हतेनुसार प्राधान्यक्रम जनरेट झाले असल्याची खात्री करावी. काही उमेदवारांना कदाचित असं होऊ शकतं टेक्निकली की तुम्ही त्या ठिकाणी पात्र नसताना तुम्हाला प्राधान्यक्रम जनरेट झालेले आहे, सो तुम्ही विचार करायचा, त्यांनी तर केलेला आहे, त्यांचा विचार चुकला तर तुम्ही तर ॲटलिस्ट विचार करा असं त्यांचं म्हणणं आहे. काय, काही तांत्रिक बाबीमुळे अपवादात्मक प्रकरणी जनरेट झालेले प्राधान्यक्रम उमेदवारांच्या शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेशी सुसंगत नसतील तेथे अपात्र उमेदवारांची निवडीसाठी मुलाखतीसाठी शिफारस होणार नाही. त्यामुळे असे प्राधान्यक्रम उमेदवारांनी लॉक करू नयेत. असे केल्यास व परिणामी उमेदवार पात्र नसल्या पदावर नियुक्त मुलाखतीसाठी शिफारस झाल्यास त्यास उमेदवार स्वतः जबाबदार राहील. तुमच्या जबाबदारी टाकून दिलेली आहे. सो प्राधान्यक्रम जरी आले तुम्हाला, तुम्हाला विचार करायचा आहे की बाबा माझ्या शिक्षणानुसार हे पात्र आहे का मला, चुकून अपात्र अपात्र असताना जर आले प्राधान्यक्रम तर ते लॉक करू नका असं त्यांचं म्हणणं आहे. याला जबाबदार तुम्ही असाल. यापूर्वी प्रसिद्ध झालेल्या काही जाहिरातींसाठी पदांची विषयांची संख्या कोणत्याही कारणास्तव कमी होऊ शकते. यापूर्वीच तुम्ही रिफ्रेश करा आता परत एकदा, तुम्हाला नवीन लॉक जनरेट होतील तुमचे प्राधान्यक्रम आणि संख्या कमी जास्त होऊ शकते त्यांनी सांगितलंय. अशा कमी झालेल्या पदांसाठी विषयांसाठी उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक केले असल्यास त्यांचा नियुक्तीसाठी मुलाखतीसाठी विचार केला जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. जागा कमी जास्त झाल्या तर होऊ शकतं. आणि काही अडचण आली तुम्हाला तर हा यजू पवित्र दोन हजार बावीस ॲट जीमेल डॉट कॉम यावरती संपर्क साधायचा आहे. ओके, सो याबद्दल काही अडचण असेल तर नक्की कळवा, आमच्या टीमला कळवा. आणि शेवटच्या क्षणात परत एकदा सांगतो, ज्यांना कमी मार्क असेल त्यांनी ह्या येणाऱ्या दोन हजार पंचवीसची तयारी जबरदस्त करा. त्यासाठी Ignite Academy ची बॅच आहे group point six six point O, ज्यामध्ये live live plus record batch पण आहे आणि फ्री स्वरूपात रेकॉर्ड बॅच पण आणि टेस्ट सिरीज पण आहे. नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये अवेलेबल आहे. सो आता लगेच जॉईन करा. त्याचबरोबर तुम्हाला हे बुक्स पण अवेलेबल, ते बुक्स पण तुम्ही Ignite Academy चा ॲप डाउनलोड करून परचेस करू शकता. काही अडचण आली हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, नक्की कॉल करा, माहिती घ्या आणि जबरदस्त अभ्यास करा. प्राधान्यक्रम सुद्धा व्यवस्थित द्या, आठ तारखेच्या आत द्या. उद्या संध्याकाळपर्यंत प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करून टाका. दोन्ही प्रकारचे करा, म्हणजे काय विथ आणि विदाउट इंटरव्ह्यू दोघंही करा, नाही तर गडबड होईल बरं का, लक्षात घ्या. चला, काही शंका असेल तर नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.